नमस्कार मंडळी, नवरात्र सुरू झालेली आहे. आदिशक्तीचा जागर उदे ग अंबे उदे यांच्या जयघोषाने आसमंत निनादून निघाला आहे. मातेची उपासना करण्याचे हे दिवस भक्तांसाठी खूप महत्त्वाचे असतात. या नऊ दिवसात सर्वांना स्वतःच्या आध्यात्मिक ऊर्जेला जागृत करण्याची आणि स्वतःच्या कर्मांना सुधारण्याची संधी मिळते. या काळात दुर्गा माता नऊ दिवसांसाठी भक्तांच्या घरी येते आणि सर्वांवर आशीर्वादाचा वर्षाव करते आणि म्हणूनच भक्तांना सुद्धा आपल्या वर्तनात सुधारणा करण्याची गरज असते. या काळात ही नऊ पुण्यकर्म कोणती आहे आणि ती कशी करायची, चला जाणून घेऊया. पहिले पुण्यकर्म, देवींची पूजा. नवरात्रीत दुर्गा मातेच्या नऊ स्वरूपांचे पूजन केल्याने जीवनात सुख समृद्धी मिळते आणि आध्यात्मिक ऊर्जेची जागृती होते. दुसरे पुण्यकर्म, व्रत आणि उपवास करणे. नवरात्री दरम्यान जरूर करावा. उपवास जसा तुम्हाला जमेल त्यानुसारच करावा. उपवासाच्या नावाखाली शरीर आणि मन याला त्रास देऊ नये. व्रत केल्यामुळे धार्मिक, आध्यात्मिक प्रगती तसेच शारीरिक आणि आत्मिक शुद्धीकरण होते. तिसरे पुण्यकर्म, बजरंगबली हनुमानाची पूजा करणे. ही भक्ताला सामर्थ्य, धैर्य, बुद्धी, आरोग्य आणि ऐहिक सुख लाभवणारी मानली जाते. विशेषतः जेव्हा एखादा भक्त सलग नऊ दिवस बजरंगबलींची भक्तिभावाने पूजा करतो आणि प्रत्येक दिवशी प्रभूंना पानाचा विडा अर्पण करतो, तेव्हा त्याला विशेष फल प्राप्त होते असे मानले जाते. या पवित्र कृतीमुळे घरात लक्ष्मीचा वास होतो, धनप्राप्तीचे नवे मार्ग खुलतात आणि अडचणी दूर होतात. पानाचा विडा हा हनुमानाला अत्यंत प्रिय मानला गेला असून त्यात असलेली शुद्धता आणि सौम्यता भक्ताच्या श्रद्धेशी एकरूप होऊन देवतेच्या कृपेचे माध्यम बनते. असे मानले जाते की नऊ दिवसांचा हा पूजाविधी नियमितपणे आणि शुद्ध मनाने केल्यास केवळ आर्थिक प्रगतीच होत नाही, तर मानसिक समाधान, नकारात्मक शक्तींचा नाश आणि कुटुंबातील कलह दूर होतो. चौथे पुण्यकर्म, दान करणे. नवरात्री हा देवीची उपासना आणि साधनेचा पवित्र काळ मानला जातो. या काळात केलेले प्रत्येक शुभकर्म अनेक पटीने फळ देते असे आपल्या धर्मग्रंथांत सांगितलेले आहे. विशेषतः दान करण्याला नवरात्रीमध्ये अत्यंत मोठे महत्त्व आहे. दान हे केवळ गरजूंच्या मदतीसाठी नसून ते आपल्या मनातील लोभ, अहंकार आणि आसक्ती कमी करण्याचे साधन आहे. असे मानले जाते की या काळात केलेल्या दानामुळे देवतेची विशेष कृपा प्राप्त होते आणि त्यामुळे धनवृद्धी, कुटुंबातील ऐक्य तसेच मनःशांती वाढते. म्हणूनच नवरात्रात अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान किंवा गरजूंसाठी केलेली कोणतीही मदत ही केवळ पुण्यसंचय वाढवत नाही, तर आपल्या जीवनाला सकारात्मक ऊर्जा आणि भरभराट देणारी ठरते. पाचवे पुण्यकर्म, जागरण आणि सत्संग करणे. नवरात्रीत लोक जागरणाचे आयोजन करतात.
रात्रीच्या वेळी मातेची आराधना करण्यासाठी जागरण आणि सत्संग केल्याने आत्म्याचे शुद्धीकरण होते. नवरात्री दरम्यान मातेचे भजन गायल्याने आपल्या आत्म्याला शांततेचा अनुभूती होते. सहावे पुण्यकर्म, विशेष पूजाविधी करणे. या काळात देवीची विशेष पूजा, आराधना आणि जप केल्याने जीवन अधिक समृद्ध, शांत व मंगलमय होते असे शास्त्र सांगते. सातवे पुण्यकर्म, कुमारिकांचे भोजन. नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये कुमारिकांना भोजन देण्याची परंपरा अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण त्या कुमारिका स्वतःच माता दुर्गेच्या निरागस, पवित्र आणि शक्तिमय स्वरूपाचं प्रतीक मानल्या जातात. कुमारिकांना आदरपूर्वक आमंत्रित करून त्यांना प्रेमाने भोजन घालणे, त्यानंतर त्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेणे आणि त्यांना एखादी छोटी भेटवस्तू देणे. तसं पाहिलं तर या दिवसात प्रत्येक महिला एक शक्तीचं स्वरूप असते, त्यामुळे तिचा मानसन्मान करणे महत्त्वाचे आहे. आठवे पुण्यकर्म, गायीला चारा देणे. नवरात्रीच्या काळात गायीला चारा देणे किंवा भोजन देणे हे अत्यंत पुण्याचे आणि फलदायी मानले गेले आहे. हिंदू परंपरेनुसार गाय ही माता स्वरूप मानली जाते आणि तिच्यात संपूर्ण देवतांचा वास आहे असे शास्त्रात वर्णन आहे. म्हणूनच नवरात्रीसारख्या पवित्र उत्सवाच्या काळात गायीला आदराने, प्रेमाने आणि भक्तिभावाने चारा अथवा अन्न देणे हे एक अत्यंत शुभ कर्म समजले जाते. नवरात्रीत हे विशेष महत्त्वाचे आहे, कारण देवीची उपासना आणि गायीची सेवा यामुळे दैवी कृपेचा लाभ मिळतो, अडचणी दूर होतात आणि कुटुंबात समृद्धी, ऐक्य आणि समाधान टिकून राहते. नववे पुण्यकर्म, मंत्र जप करणे. नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये मंत्र जपाला एक विशेष स्थान आहे. या काळात देवी दुर्गेशी संबंधित मंत्रांचा जप केल्याने मन, शरीर आणि आत्मा यांच्यावर अद्भुत परिणाम होतो. नवरात्रीत देवीच्या मंत्रांचा जप करणे म्हणजे तिच्या कृपेची अनुभूती घेण्याचा मार्ग आहे. यातून भक्ताला दैवी शक्तींचे संरक्षण मिळते आणि जीवनातील संकटांवर मात करण्याची ताकदही मिळते. मंत्र जपाने निर्माण होणारे हे कंपन आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीत ऊर्जा ओततात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते आणि आत्मा निर्मळ होतो. म्हणूनच मंडळी, या काळात केलेली नऊ पुण्यकर्मे आपल्या आयुष्याला सकारात्मक वळण देतात. या दिवसांत भक्ती, दान, संयम आणि शुद्धता यांचे पालन केल्यास देवी दुर्गेचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहतो. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.